त्यासाठी झालं पाहिजे अन्नदात्याचा आजच्या कार्यक्रमात. ज्यांनी आपल्या कार्यक्रमाला एक हजार संविधान उद्देशिका दिल्या ते आपले प्रमोद भाऊ जाधव पुण्याहून या कार्यक्रमाला आलेले आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी काम केलं. त्याशी आमचे दिवंगत उत्तमरावजी हिवराळे यांच्या पत्नी भागोबाई हिवराळे मोजकाच आपला सन्मानाचा कार्यक्रम झालेला आहे. लगेच आपण आपल्या आता कार्यक्रमाला सुरुवात करणार बांधवांना स्वीकारावा. आदरणीय संतोष भाऊ धुरंधर साप्ताहिक झुंजार लेखणी यांचा यांचा सुद्धा देशोन्नती उपसंपादक यांचा सुद्धा सन्मान होणार आहे. ज्येष्ठ नेते व्ही एम रोजने साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होणार आहे, त्यांनी होणार आहे, त्यांनी सुद्धा त्यांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. व्ही एम रोजने साहेब जिथे कुठे असतील त्यांनी कृपया आपल्या असतात आमचे युट्यूबर उलबंटू उलटू काय नाव आहे तुमचं काय काय ते त्यांचं कन्नड नाव ठेवलेलं आहे त्यांनी. प्रशांत भाऊ सोनवणे प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतात, प्रत्येक कार्यक्रम शूट करतात, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी समिती वतीने होणार आहे. तसेच या कार्यक्रमाचं जो सुंदरसं चित्रीकरण जो करून राहिला सिद्धार्थ विजनचा प्रोप्रायटर डायरेक्टर निर्माता अनिरुद्ध सावदेकर याचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होणार आहे. तो बिचारा आपला कॅमेरा घेऊन सकाळपासून कार्यक्रमाचं शूटिंग करतोय फ्री ऑफ चार्ज मध्ये. एकदा जोरदार टाळ्या त्यासाठी सुद्धा झाल्या पाहिजे.
जाओ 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 अनिरुद्ध भाऊ
व्ही एम रोजने साहेब ज्येष्ठ नेते आंबेडकरी चळवळीचे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे.
जाओ. ते अनिरुद्ध भाऊ राहिले हो, खाली येऊन नाही राहिले, ते चढून नाही राहिले वर. त्याला लोटा लागला. अनिरुद्ध भाऊ तुमचं नाव घेतलं एवढ्या.
त्यानंतर मनोजी दहिवाल क्राईम रिपोर्टर आहेत, यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होणार आहे कलावंत समितीच्या वतीने. मनोजी दहिवाल कांताबाई दांदळे समता सैनिक दलाच्या सैनिक आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
अरे सन्मान बंद मारा, कमी करा, जास्त होऊ लागले सन्मान.
या ठिकाणी मला तरी वाटते आणि तुम्ही आलेले सर्व या कार्यक्रम दिली, तुम्ही सर्व सुद्धा या कार्यक्रमासाठी प्रमुख होण्यापेक्षा खूप मोठी व्यक्ती आहात, तुम्ही सर्व सन्माननीय आहात, म्हणून तुमचं स्वागत झालं पाहिजे. अनिरुद्ध सावदेकर स्वागत चला करा. ज्यांनी आता चोवीस तारखेला पारस येथे उत्कृष्ट असं नियोजन केलं महाकवी वामनदादा कर्डक आणि ते प्रदीप तायडे आणि गजाननदादा घुगे दोन्ही आयोजक या ठिकाणी.